कोण आहात तुम्ही आणि इथं कशाला आला तुम्ही?
वा वा, रूपाला सुंदर आणि मदमस्त ही जवानी. काय तुझे केस, काय तुझे डोळे आणि तुझी हरणावानी चाल आणि बघायला दिसतोस एकदम चिकना माल. एक नजर, एक नजर त्या दोघाकडे आणि एक नजर तुझ्याकडे.
हो, तुम्ही काय बोलता हो?
फूल है गुलाब का, कली किस काम की, अगर तू प्यार नहीं करती तो तेरी जवानी किस काम की. अगं मी तुझ्याकडे बघून वेडा झालोय. अगं ए, तुझे नाव काय?
तुला माझ्या नावाचे काय करायचं आहे?
अगं मला तुझ्या नावाशी खेळायचं आहे. आणि हे बघ, आणि मी ह्या घरचा काही दुसरा नाही, तुझी वहिनी आहे ना, तुझी वहिनी म्हणजे माझी बहीण. मग मी तुझा कोण? कोण होणारा नवरा ना? <laughs>
तोंड सांभाळून बोल. तुझ्या जिभेला हाडबी आहे की नाही?
अगं वेडे, माणसाच्या जिभेला कधी हाड असतो का? हे बघ मीनाक्षी, तू मला खूप आवडली. अगं तू फक्त माझ्या शब्दाला हो म्हण. मला हे सांग, तुझं प्रेम माझ्यावर आहे की नाही?
अहो, तुम्ही खूप मला आवडता. माझं प्रेम तुमच्यावर आहे. मला तुम्ही सांगा की माझ्यासोबत लग्न करायला तयार आहे का?
मीनाक्षी, अगं मी तुझ्यासोबत लग्न करायला अगदी एका पायावर तयार आहे, पण तुझे वडील तू माझ्याशी लग्न करायला तयार होणार की नाही यात मात्र शंका आहे.
का तयार होणार नाही?
कारण तुझ्या वडिलाची आणि माझी कधीच पटली नाही ग, आणि कधीच पटणारही नाही.
असे कसे तयार होत नाही? जर माझे वडील माझ्या लग्नाला तयार होतील नाही तर मी तुमच्यासोबत पळून जायला तयार आहे.
ठीक आहे ना मग मीनाक्षी, ठीक आहे ना मग?
वा वा मीनाक्षी, इथे काय करीत आहेस तू? सगळे घरचे काम धंदे सोडून इथे टवाळक्या करतो आहेस. चल जा आतमध्ये जा, आतमध्ये हो म्हणतो ना, चल जा. रणवीर, तुला येता यायला परवानगी कोण दिली? अगं मीनाक्षी इकडे. अगं मीनाक्षी ये म्हणतोय ना, हा इथे कशाला?
बाबा, तुमच्याशी काही बोलायचं नाही मला. बाबा, मला एकच विषय तुमच्याशी बोलायचा आहे.
अगं मीनाक्षी, काय सांगायचं असेल तर आमने सामने सांगून दे, इथेच कशाला?
हरामखोरा, कुणाच्या परवानगीने माझ्या घरात घुसलास तू? कुणाला विचारून आलास तू या घरात?
पाटील साहेब, मला कुणाला विचारण्याची गरज नाही, कारण माझी बहीण या घरात आहे. माझा नाक या घरात खोसलाय तर मला यायचंच आहे.
अरे विक्रम, तोंड सांभाळून बोल. हा घर तुझ्या बहिणीचा नाही, हा घर माझ्या प्रॉपर्टीवर कमवलेला घर आहे. बघ, चल चल माझ्या घरातून चालता हो.
अरे इथे कोण थांबायला आलाय? एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, 8 दिवसानंतर जे काही मी कृत्य करेन ना त्याची आठवण तुमच्या घराला दाखवल्याशिवाय राहणार नाही. येतोय मी.
अरे जा कुत्र्या जा, तू कदाचित माझ्या घरात पुन्हा पाऊल टाकू देणार नाही हे लक्षात ठेव. हा अण्णा पाटील, हा अण्णा पाटील हा लोकांसमोर आव्हान करतोय, आव्हान. या अण्णा सोबत कुणाची हात लावायची ताकद नाही या पाटलाला. आणि तू मला शहाणपणा शिकवतो. अण्णा पाटील साठे म्हणतात मला, लक्षात ठेव. साले सगळ्याचे पाटे बोलून टाकीन एका दिवसात, लक्षात ठेव तू. काय ग, काय सांगणार होतीस मला, सांग लवकर.
बाबा, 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 मी त्यावर रणवीरशी लग्न करायला तयार आहे.
काय, रणवीर सोबत लग्न करणार आहेस तू?
काय ग, आणि कुणासोबत लग्न करणार आहेस तू?
आई, आई सांगतो पर तुम्ही रागावणार नाही ना?
अगं रागवायचं असेल तर रागावे.
बाबा, आई, मी माझ्या मताप्रमाणे वर निवडला. मी लग्न करीन तर मी त्याच्या सोबतच ग आई.
अगं तो मुलगा चांगल्या लायकीचा तरी आहे का हे लक्षात आहे का तुझ्या?